नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आकाश बनी व्यवस्थित आहे हे कळाल्यावर घरी निघालेला असतो. तेवढ्यात वसू, मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज आकाशराव एकदा मला माफ करा असं म्हणून आकाशची माफी मागत असते. जो बंदूकवाला निशाणा लावून उभा असतो तो योग्य वेळेची वाट बघत असतो. तेव्हाच त्याला दिसतं की त्याच्यासोबत अजून कोणीतरी आहे, त्यामुळे तो त्याचा प्लॅन बदलतो. सगळे दरवाजे बंद करण्याचा त्याचा पूर्ण प्रयत्न असतो. तेवढ्यात आकाश रागाने वसूकडे बघतो. तेव्हा वसुंधरा गयावया करून म्हणत असते की आकाशराव मी चुकले, मान्य आहे मला, पण मी खरंच बनीची शपथ घेऊन सांगते की यामागे माझा काहीच हेतू वाईट नव्हता. मी फक्त त्याच्यापासून वाचण्यासाठी हे सगळं केलं आणि मी तुम्हाला सत्य सांगण्याचे खूप प्रयत्न केले, कितीतरी वेळा सांगितलं सुद्धा होतं, पण आपल्या दोघांमध्ये तुट येईल म्हणून मी सांगितलं नाही. एवढ्यात तिथून तो गोळीवाला गोळी चालवतो. गोळी चालवताना तो बघतो तर आकाश मागे वळून बघत असतो. तेवढ्यात ती गोळी चालते आणि आकाशला लागते. आकाश तिथेच पडतो. वसुंधरा बघते की आकाशला गोळी लागलेली आहे. तिला काही वेळ काहीच कळत नाही, ती त्यांच्याकडे बघतच राहते. तेवढ्यात तो गोळी मारणारा माणूस गुंड सगळीकडचे दरवाजे लावून त्यांना कोंडून तिथून पळून निघून जातो. वसुंधरा खूप मोठ्याने आकाशराव आकाशराव ओरडते. त्याला उठवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते, पण आकाश गोळी लागल्यामुळे लगेच बेशुद्ध अवस्थेत जातो. इकडे बनी घरातल्यांकडे बघत असतो. कोणीच त्याच्याशी बोलत नाही म्हणून तो म्हणतो की माझ्याकडे सगळेजण असे का बघताय, तुम्हाला माहिती आहे त्या माणसाने मला गाडीत घालून नेलं, मी खूप रडत होतो, मला आईबाबांकडे जायचं आहे असं मला जायचं आहे असं सांगत होता, पण त्याच्याकडे कोणी काहीच बोलत नाहीत. शेवटी रानडे म्हणतात की तुम्हाला आम्ही इथे थांबणार असेल तर त्रास होणार असेल तर आम्ही इथून गेलेलंच चांगलं असं म्हणून ते इथून जायला लागतात. घरातील कोणीच त्यांना अडवत नाही, ते जातात. तेवढ्यात तिथे शार्दूल येतो. शार्दूल आल्यानंतर माफी मागायला लागतो. इकडे वसुंधरा बाहेर कसं काढायचं म्हणून सगळे दरवाजे बघते. तिला कुठलाच दरवाजा उघडा दिसत नाही. शेवटी तिथे खुर्ची पडलेली असते, ती पकडते आणि खिडकीवर मारते. खिडकीवर मारताना तिला काहीच ती खिडकीची हालचाल होत नाही हे कळतं. इकडे शार्दूल घरात आल्यामुळे तो लगेच आल्या आल्या नॉर्मली सगळ्यांशी बोलत असतो, अखिलशी बोलत असतो. त्याच्याशी कोणीच काहीच बोलत नाही हे बघून तो म्हणतो की काय झालंय, सगळेजण असे का वागताय, काही चुकलंय का माझं आई? तेव्हा जयेश उठते आणि म्हणते की काय चुकलंय का, खऱ्या नावाने बोलव ना शार्दूल, तुला काय वाटलं, आम्हाला काहीच माहीत नाहीये, वसुंधराने आम्हाला सगळं सत्य सांगितलंय. त्यानंतर शार्दूल त्याची रडकी कहाणी चालू करतो. हो बरं झालं कळालं, हे कधीतरी कळणारच होतं.
आत्ता कळालं काय, नंतर कळालं काय, मला हे खूप आधीपासून माहीत होतं. पण मी बघितलं आकाश सर आणि वसुंधरा दोघीसुद्धा खूप खुश आहेत. त्यांच्यात खुशीत मिठाचा खडा नको म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. खरंच आई मला माफ करा. त्या बाईने मला सगळं उद्ध्वस्त केलं. मला माझ्या मुलापासून सुद्धा 9 वर्ष लांब ठेवलं. आई तुम्ही बघा ना ती बाई कशी आहे, तिने मला सुद्धा खूप त्रास दिलाय. आकाश सरांच्या आयुष्यात दुःख नको म्हणून मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही. जयश्रीचा राग अनावर होतो. ती उठते आणि शार्दूलच्या चांगलीच कानफडात मारते. तेव्हा शार्दूल म्हणतो की आई मारा, तुमचा पूर्ण हक्क आहे मला मारण्याचा. मला आकाशरावांना आणि या घराला भेटल्यानंतर असं वाटलं होतं की आत्ता कुठेतरी माझ्या आयुष्यात एक कुटुंब येत आहे, तिथे मी खूप खुश खुश राहतो. ह्या वसुंधराने माझे स्वतःचे आईवडीलसुद्धा माझ्यापासून हिसकावून घेतले, माझ्याकडे माझं असं काहीच ठेवलं नाही असं तो सांगत असतो. तो सगळ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण सगळेजण त्याच्यावर खूप रागावलेले असतात. इकडे वसुंधरा खिडकीतून सगळ्यांना आवाज देण्याचा प्रयत्न करत असते, कुणीतरी उघडा, दरवाजा उघडा. कोणीच तिथे काहीच बघत नाही. शेवटी ती आकाशला पडलेल्या अवस्थेत तिचं मंगळसूत्र पदराला बांधते आणि आकाशला उठवून शेजारी टेकवून बसवते आणि तिथे पडलेला टेबल खुर्च्या हलवते आणि कसाबसा खिडकी फोडते. खिडकी फोडल्यानंतर तिला तिथे टेबल दिसतो. टेबलावर ती आकाशला ठेवते आणि खिडकीजवळ येऊन बाहेर बसते. इकडे तिकडे बघते की आपल्याला इथून बाहेर जायला काही सामान भेटतंय का, तर तिथे शेजारी आपली चांगला हातगाडा पडलेला असतो. वसुंधराला असं वाटतं की आपण हे घेऊन इथून बाहेर पडू शकतो, म्हणून ती आकाशला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाश काहीच शुद्धीत येत नसतो. ती म्हणत असते की आकाशराव माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही असं ती मनाशीच गाठ बांधते आणि त्याला त्या हातगाडीवर ठेवते आणि तिथून आकाशला स्वतः एकटी उचलते आणि त्याच्यावर टाकते आणि हळूहळू पूर्ण रस्त्याने ती त्याला ढकलत नेते. इकडे शार्दूलचा चांगला ड्रामा चाललेला असतो. तो आता मी हे सगळं सोडून जातो, मला आता इथे थांबू वाटत नाही असं सांगत असतो. तो ब्लॅकमेल करत असतो, पण घरातलं कोणीच काहीच ऐकत नाही. शेवटी तो हात जोडून म्हणतो की आई मला माफ कर, मी चुकलो, मी इथे परत यायला नको होतं. तुम्हाला माहीत आहे का, हे दोघांनासुद्धा मी खूप आनंदी बघितल्यानंतर खूप खुश होतो. म्हटलं आता या दोघांच्यासुद्धा आयुष्यात खूप आनंद आहे, म्हणून मी यांच्या आयुष्यातून कायमचा जाण्याचा प्रयत्नसुद्धा केला. यासाठीच तर मी मागच्या वेळेस तिथून निघून गेलो, पण मला हो करमलं नाही. मी माझ्या स्वतःच्या मुलाचा विचारसुद्धा केला नाही आकाशरावांच्या सुखासाठी. एवढा चांगला तो माझा मित्र होता. पण तुम्हाला असं वाटतंय ना, मी निघून जातो, तुम्ही वसुंधरा आणि आकाशरावांना एकत्र आणा, मी इथून कायमचा निघून जातो. मला माझा मुलगासुद्धा नकोय, काहीच नकोय, पण प्लीज तुम्ही मला असं दूर करू नका असं म्हणून तो हात जोडून गयावया करत असतो.
इकडे वसुंधराला चक्कर यायला लागलेली असते. ती एकटीच कसा तरी हातगाडा ओढत नेत असते. पूर्ण रस्त्याने तिची अवस्थासुद्धा खूप वाईट असते आणि ती आकाशची अवस्था बघून अजूनच तिला रडवेली झालेली असते. ती कसा तरी त्यातून बाहेर पडायचा रस्ता म्हणून आकाशला ढकलत ढकलत पुढे नेते, पण तिला जवळपास काहीच साधन दिसत नाही. ती पूर्ण घामाघूम झालेली असते. ती काही परिस्थितीत ती खचत नाही आणि आकाशला पुढे जाऊन ढकलत ढकलत नेते. आता पुढे काय होणार आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. Thank you.